तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, मी Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सकाळ सकाळी थेट दिव्यातून स्वागत आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवते मी. तर तो काय रेग्युलरच कामावर जातो. तर आपल्या ट्रेनची धमाल मस्ती आणि आज काय कार्यक्रमात काय बघूया. रोजचे असतात तर व्हिडिओ बनवीत नाही थोडं, कारण असं कामात आणि टाईम नाही भेटत एडिटिंगसाठी. तर आज प्रयत्न करतोय बऱ्याच दिवसां. तर हे आपला दिवा. तर चला मग. चला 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 चला. आज व्हिडिओ व्हिडिओ आहे. ए, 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 ए.
अरे वा वा, व्हिडिओ करतोय, व्हिडिओ करतोय.
पावसाळी बघ, हे पावसाळी थंडी लागते ना. नामदेव घेऊन आला काहीतरी.
खाने में उठना पड़ेगा, खाने में उठना पड़ेगा तो इसमें जाओ.
तर म्हणजे दिव्यात चढलेलो आम्ही आणि आता दिव्यात खाली आहे ट्रेन. कोपर कर्दे आपले वरती आणि dombivli कर्दे वरती. आता ट्रेन खाली आहे. आज भरपूर वेळ थांबली आहे. बघा एक एक येतात. तर म्हणजे आपला दिवा.
पावसाचे दिवस आहेत, गरम होता.
<laughs> ए तुका टीप टीप ना, आधीच टीप ना.
तो सकाळी पाणी काढून आलाय, तुझ्या का नाही माहिती
बोल बघा बघा एकदा बोल ना, बोल ना. अरे फेमस करू तुका. ए ए का बोलू सांग ना आधीच.
पाकिटात ठेव येडे.
कैरी
कैरी आंब्याची वेल घ्या.
अरे बेट
बोल बोल.
उपाशी राहू नका, पैसे नसेल तर नंतर द्यावा, पण खाऊन जावा.
<laughs> आज बोलता नाही ला.
तो पाहुणा रिटर्न इलो आहे, त्या पायात दुखता.
हा.
त्याला ठाण्या उतरू गया.
तर मंडळी कोपर येलेला, कोपर मध्ये आपले हंटर लोक सगळे ग्रुप मधले घुसतील. तेव्हा एक एक येतात. बोल, कोण? या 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 या.
ह्या काय? आमका काय नको.
Happy birthday, happy birthday.
आवीच्या आवीच्या बाजूला आवीच्या. बेटा हे बाजू आवीच्या.
बर्थडे चालू आहे.
आम्हाला भालो चालेल.
बर्थडे बॉयला दाखवू नये बाबू, मध्ये येऊ नको.
पटेल जी, ओ पटेल जी, ठीक छी? कधी आवी जी? बाबा बाबा.
रोज दिसताय.
हे भगवान, हे भगवान, हे फोटो ते काढे.
राम राम मंडळी, ट्रेन इलेली आहे डोंबिवली आणि पुढून येणारी ट्रेन आहेत ना, जे डोंबिवलीवरनं सुटत नाही, पुढून येतात, कल्याण पुढून येणारे. त्यासाठी गर्दी बघ किती आहे आज सकाळची. हे बघा, हे सगळे त्या ट्रेनसाठी आहेत, मुंबईत जाणारी ट्रेन. आणि आमची डोंबिवलीवरनं सुटता.
तर म्हणजे या आमच्या ग्रुपचा सन्मान चिन्ह असा बड्डे असताना ज्याचो त्यांका हे असा सन्मान चिन्ह दिला जाता. हे बघा, जेठाभाईचा बड्डे आहे, परेश जोशी जेठालाल यांचा आज बड्डे आहे. तर असं हे देतात आपणास वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्य अनंत शुभेच्छा.
इथे प्लेटी सोड ना, प्लेटी प्लेटी सोड दे.
Dombivli लोकल ग्रुप वाढदिवसाच्या आपणास सप्रेम भेट. आणि हे लोगो हा ट्रेनचो.
लागेल कुठल्या वस्तूला लागेल आतमध्ये.
गणेशाय नमः.
मस्त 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 मस्त. हा चलो चलो.
झाला काय
झालं झालं.
तर म्हणजे हे बघा, हे वाटपी आहेत सगळे, वाटपी आपले वाटण्याचं काम करतात. हे बघा, आता केक आणि जे काय येलेलं असतात ना, ते वाटण्याचं काम करतात. इकडे आतिशा, हे मोहम काका आपल्या तारलेतले, आणि हे शंकर भाऊ आणि बाबू आहे इकडे.
चार भाग करा, चार हा मग
चार करू. हे चार करा, चार. इकडे बघा, चार करा.
चार करतोय.
हो काय राबतास?
अरे ते हे आणलं होतं मी.
हे भांडू नका, भांडू नका.
काय मला चटणी पाहिजे. मला चटणी आणतो तर एवढी
तर म्हणजे वाटण्याचं काम चालू आहे. जिलेबी पापडा आहे आपल्याकडं. आज दोघांचे बर्थडे होते.
वाघमारे आहे बाबा आणि वाघमारे उंदीर मारे नाही.
इकडं आतिश आपलो पापडा वाटतात आणि इकडे तुषार भाऊ जिलेबी वाटतात. हा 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 इकडे मेन मेन माणसं राहिलीत आपली दोन, शंकर भाऊ आणि आपले मोहम काका. तसं ना
तुम्हाला चावायला नको ना, डायरेक्ट गिळला की काम झाला.
हो का? तर मंडळी वाटून वाटून आता दमलो आणि शेवट खाऊक बसलो. आडवा आडवा आडवा. आता शिंदे आमचं वाटपी मेन मंडळाचो.
वर बघ ना डोकरा. व्हिडिओ करता.
वाळून वाळून दमलो आणि आता खाऊक बसलो. म्हणजे असं करून करून भागलो आणि देवपूजा लागलो तसं खाऊक बसलो आता. झालं उभं केला.
हो, महाग आहे ना, महाग आहे पाहिजे. मग तू आण ना घरी बनवून. बायकोला सांग ना, घरी तर आहे. हा.
म्हणजे काय करू शकत नाही. एक जण आहे ना जे त्याने त्यांना हे करून ठेवले म्हणून पकडून राहिले.
बघ काय आहे काय.
राण्यांचा काय तो?
काय काय मिळतंय का?
हा? राण्यांचा सांगा.
राणे डबा घेऊन येते, त्यांना माहिती आहे नाश्ता होता.
मरतच नाही. दे.
सेम दोघांची टाकली
दोघांची टाकली, दोघांनी टाकली सेम.
काय लोट आता लालबागच्या राजाला धंदा कर करता तो एकदा.
काय
मेला मी सुधरा जरा सुधरा.
चल चल नाही सो आता.
रुपया.
अरे बाबू, गुरुबा बसलेत ना? हा बसले बसले.
हो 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 बस. हो चला या इकडे या, आपलंच आहे.
हो, या या या.
हा खाली करा.
या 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 या.
हो, या रुपया, या या या.
हा हा जाऊ दे. हो गेले कासले बॉल लय लांब गेले. कासले बॉललाच खाली आवाज येतात.
हा झाला. ह्याच्यात आवाज पण मित्रांना द्यायला
हा मग.
मित्रांनो, त्याला कोणाचं आम्हाला माहिती.
काय आम्हाला समजतं यार. हा?
नाव घेऊन आवाज देत होतो.
तुम्ही अहो, तुम्ही मोऱ्यांना आवाज देता ते सांगाय ना, कसले म्हणून सांगतात
एवढं वराटा ते
कासले बुवा, कासले बुवा एवढे चिल्लर तुम्हाला.
काय?
मोल पिझ्झा रांडूर पिझ्झा आला इकडे लगेच.
आम्हाला माहिती नाही तुम्ही जवळ.
ए बांधा बांधा.
अरे बाबू, ए बाबू, ह्याला बांधून ठेव, ह्याला बांधून ठेव त्याला.
चला दादर.
ए बाबू, ह्याला बांधून ठेव, ह्याला बांध.
देव देव दिसत नाही.
फोन नाही कसं म्हणतो.
काय गेले? हे बघ, हे बघ, हे बघ. आज रे.
बसले सगळे.
हा.
सगळे बिजी आहे सगळे.
बिजी बिजी आहेत. ओ हो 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 हो, त्याला पार्टी आहे काय? लस्सी लस्सी.
नाही.
नाही नाही, जागा नाही तिकडे. बसणार नाही. तर म्हणजे फायनली मी कामाच्या ठिकाणी उतरलाय, परळ स्टेशन का. आणि आपले सगळे परळ का उतरणारे परळ का उतरले आणि आपण आता जाऊया कामावरती. मी चाललोय, तर चला मग. तर मंडळी, आजचो आपलो व्हिडिओ आवडलो असलो ना तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आज बड्डे होते, म्हणजे आज बड्डे होते जेठा भाई आणि अमित भाई असे यांचे बड्डे होते दोघांचे. तर ते सेलिब्रेशन केलेला बड्डेचा, सेलिब्रेट केलेले ॲक्च्युली. तर आणि जिलेबी फाफडा होता आणि केक आणलेलो एक. तर आजचा व्हिडिओ कसो होतो तो आमका सांगा, म्हणजे माका कमेंट करून काय तो सांगा. आणि अधूनमधून माझे असे व्हिडिओ येत राहतील. कामानिमित्त आपले व्हिडिओ होत नाहीत मुंबईत असल्या कारणास्तव. बघूया पुढे टाईम भेटलो तर व्हिडिओ आपले होतील अधूनमधून असे. तर चला मग, मी आता परळ स्टेशन काय आहे ना जातोय दादर वेस्ट का कामावर माझ्या. तर चला मग, येतोय पुढच्या व्हिडिओत नक्की भेटेल. Tata, bye bye.